ये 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 उडी मारून ये, ये ये बाब्या, बाब्या उडी मारून ये, उडी मार, उडी मार, ये इथून ये, हे बघ इथून ये बबे इकडे हे इथे. त्याने उघडलंच ना दरवाजा, बघितलंच नाही वाटतंय. आ बघितलं बघितलं बघितलं, ये उडी मारून चल. अरे बाबड्या आता काय खरं नाही गाड्या, ह्याने फार धुमाकूळच घातलाय आता. ते बघ बाब्या बास कर रे, नको खेळू, थांब अजून बा बाकी आपलं काम. काय खरं नाही गाड्या पोराचं. बबी ए पोरा, ए बाळा, <laughs> लागून घेऊ नको गड्या, बस बाकी काय नाही, अजून काम बाकी आपलं. काय खरं नाही गड्या आता. Kingbabdya अरे अजून बाकी आहे सारं, अजून तुला चालूच आहे का? चालू केलंच लगेच खेळायच्या अगोदर, बनवायच्या अगोदर सारं. ए हिरो <laughs> बघू इकडे, ते बघ ते बघ ते बघ ते बघ, केलं चालू आहे. आता काय खरे बाबा, काय खरे बाबा, अजून साफसफाई व्हायची आपली, त्याच टेन्शन गेलं आता बाबड्याचं. आता नेट फिट आता बसवली व्यवस्थित सारी, खालपर्यंत बसवली अशी जरा, तर काय टेन्शन राहिलेलं नाही. पाटील बंद करा खेळायचं जरा, थोडं थांबा बाबड्या. ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ, खेळू खेळू बाबा, व्हायचंय अजून काम बाबड्या, अजून व्हायचंय, अरे व्हायचंय, अरे थांब जरा, व्हायचंय बाबड्या काम अजून. छान वाटतंय ना? हा हा. <laughs> बबी, ए Babdya, बब्या, छान वाटतंय, छान वाटतंय. हा हा, खुश झालं, खुश झालं पोरग. हो, खुश झालं. दे इकडे, चल. बब्या, भारी वाटतंय ना गार्डन? भारी वाटतंय ना बबड्या? ए रो, ते बघ काय आता काय बोलायचं सोडून दिलं भाऊने आता. त्याला फक्त खेळायचं पडलंय. अरे ते जोडायचे अजून बाबड्या, वरती लावायचे. ए हिरो, काय करायचे पोराचं बाबा, अवघड आहे सर. बबी ऐक ना, ए राजा बाबा, थोडा वेळ ये ना अजून, चल जा आता, आज जा, थोडा वेळ ये, थोडा वेळ नाही. आता काय खरं नाही गड्या. काम करायचंय बाबड्या मला अजून. तुझं काय चाललंय? खेळायचं काय खेळायचं मग बाबा बाबा बाबा, आता काय खरं नाही. हं, जा बाहेर आज, जा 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 जा, बरं झालं, जा जा, पळ. <laughs> आता आता कुठे? अरे तू पलीकडून आहे बाबड्या, काचेच्या पलीकडून आहे तू. हा, इकडून ये बघ बरं, ये. हा, इथून ये, मग वरून ये, इथून ये, चल चल, ये वरून, चल ये.